नमस्कार शेतकरी मित्रांनो, सततच्या पडणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी शासनामार्फत 61,16,74,000 रुपये निधी मंजूर करून हा निधी शेतकऱ्यांना तात्काळ वाटप करण्यासाठी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. बघा GR, सन 2022च्या पावसाळी हंगामात सततच्या पावसामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठीचा हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनामार्फत दिनांक 10 सप्टेंबर 2024 रोजी काढण्यात आला आहे. मित्रांनो, या शासन निर्णयानुसार राज्यातील नुकसानबाधित शेतकऱ्यांसाठी तुम्ही येथे बघू शकता 61,16,74,000 इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. या ठिकाणी या निधीसाठी पात्र झालेली जिल्हे देण्यात आली आहे, ज्यामध्ये अहमदनगर जिल्ह्यासाठी 25,97,89,000 रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानंतर परभणी जिल्ह्यासाठी 21,29,67,000 रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानंतर अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 13 कोटी 20 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानंतर वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 69,12,000 रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. मित्रांनो, सध्या या चारच जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हा निधी मंजूर झाला आहे. त्यानुसार लवकरात लवकर हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. धन्यवाद.